जनरल सेक्रेटरीला विनंती करतो की त्यांनी उत्सव मूर्तींना शॉल, ट्रॉफी आणि नारळ द्यावा. जावळे.
कसं आहे, गडबड झाल्यासारखं होईल. बापू इकडं उभं राहा.
मी आपले प्रशांत हांडे साहेब यांचं हार्दिक स्वागत करतो. हांडे साहेब, श्री दत्ता येलवंडे, मी हांडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी दत्ता येलवंडे यांना बुके द्यावा.
आता तिघांनाही पुढं उभं कर म्हणा.
तसेच ताते साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपले बापू करंजुले यांना बुके द्यावा. तसेच बच्चाव सरांना विनंती करतो की त्यांनी भाऊसाहेब जावळे यांना पुष्प पुष्पगुच्छ द्यावा. आपले युनियनचे उपाध्यक्ष किशोर कदम यांना विनंती करतो की त्यांनी भाऊसाहेब जावळे यांना युनियनचा मोमेंटो द्यावा. तसेच युनियनचे उपाध्यक्ष विक्रम जाधव यांना विनंती करतो की त्यांनी बापू करंजुले यांना मोमेंटो द्यावा.
तसेच युनियनचे खजिनदार मयूर यांना विनंती करतो की त्यांनी दत्ता एलवंडे यांना युनियनचा मेमोंटो द्यावा.
दिसत नाही. एक एक एकच मिनिट.
डिपार्टमेंटतर्फे गिफ्ट मी बापू करंजुले यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. टी टू लाईनचे जे कोण सहकारी असतील त्या सहकार्यांनी येऊन बापू करंजुले यांना गिफ्ट द्यावं. मी दत्ता एलवंडे यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. रिसेटिंग डिपार्टमेंटमधील जे कामगार बंधू आहेत त्यांनी पुढे यावं. दत्ता एलवंडे यांना आपण गिफ्ट देऊया. Resetting department. Datta Datta Tamba Datta. तसेच श्रीनिवास मानसे खादाडे ग्रुप यांनी पुढे यावं त्यांच्यातर्फे.
भाग पण त्यांनी बघितला नव्हता, एवढं ते चॅनलवरती डेडिकेटेडली काम केलेलं. आणि जेव्हा कालच्या दोन दिवसामध्ये पूर्ण चॅनल बघून त्यांनी नक्कीच समाधान व्यक्त केलं की कंपनी जिथे होती तिथून आता खूप वेगळ्या स्तरावर पोहोचलेली आहे. आणि आयुष्यातले जे काही प्रसंग त्यांनी काल शेअर केले ते खरोखर म्हणजे मूर्तिमंत उदाहरण होतं त्यांच्या स्ट्रगलचं, की फक्त कंपनी नाही पण वैयक्तिक आयुष्यामध्ये पण त्यांनी ज्या प्रकारे कुटुंबाला पुढे नेलं, स्वतःला पुढे नेलं.
बापूसाहेब बरोबर आहे का?
झालं. आणि म्हटलं तुम्ही तुम्ही कंटिन्युअस काम करा, तुम्ही रिटायर होईपर्यंत मी जबाबदार आहे आणि तुम्ही इथं रिटायर या कंपनीत होणार. तर त्यांना असं वाटत होतं की आता त्या डिपार्टमेंटमध्ये आल्यानंतर कसं काम होणार काय, पण चांगल्या पद्धतीनं काम केलं. आणि एक खऱ्या अर्थानं जर बघितलं तर असे ओपनर बॅट्समन आमचे हे सगळे लोक जे आहेत की येळवंडे असतील ते चॅनल टी टूचेच होते, बापूसाहेब करंजुले पण टी टूचेच आहेत, तर आणि जावळे हे पण टी टूचेच आहेत. म्हणजे ओरिजिनल जर बघितलं तर हे टी टू चॅनलला आणि सुदैवानं मला.
प्रत्येक ट्रान्झॅक्शनमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टी नवीन नवीन आत्मसात करून आणि त्याच कष्टाने पहिले जेवढं त्या, ज्या स्फूर्तीने ते काम करत होते, शेवटच्या दिवसा दिवसापर्यंत ते काम करत होते. मला शेवटी त्यांना सांगावं लागलं, बापू करंजुलेंना, तुम्ही सेकंड शिफ्टला आता येऊ नका. शेवटचे दोन दिवस रा-, शेवटचे दोन, अं, म्हणजे ती, तीन दिवस होते तेव्हा ते सेकंडला होते, मग शेवटचे दोन दिवस ते फक्त, फक्त फर्स्ट शिफ्टसाठी आले आणि पूर्ण डिपार्टमेंट, अं, हांडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी डिपार्टमेंटच्या दुसरी बाजूसुद्धा बघितली. तर एवढी त्यांची एकाग्रता, कामे, का-, कामामधला प्रामाणिकपणा, या सर्व सर्व गुण त्यांच्याकडनं खूप घेण्यासारखे आहेत आणि मी तो आत्मसात करण्याचा कायम प्रयत्न करतो.
उपस्थित राजकीय उत्सवमूर्ती इंजिनियर, त्यांचे कुटुंबीय, तसेच आपले काही जुने सहकारी बसतात आहेत, ज्यांचा निरोप समारंभ नुकताच झालेला होता, आता उपस्थित राहिलेले आहेत आणि कामगार मंडळी. तसं पाहिलं तर सगळ्यांनी सांगितलं काय केलं त्यांनी, काय नाही केलं. कंपनीतला कुठला कोपरा सोडलेला नाही. माझा परिचय त्या तुम्ही पूर्ण कराव्यात आणि त्याच्यासाठी त्यांच्या घरच्यांनी त्यांना सहकार्य करावं, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपल्या युनियनचे अध्यक्ष सुनील आवळे,
नमस्कार सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत. आज निरोप समारंभ, त्यानिमित्त जे उपस्थित त्यांचे सर्व पाहुणे मंडळी, मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे दत्तूभाऊ यांचे अप्रेंटिसचे जे मित्र आहेत ते सुद्धा या ठिकाणी आले आहेत. त्यामध्ये संजय रानवडे असतील, शैलेश विध्वंस, राजाभाऊ शेट्टी, अजून कोण आहे, हां विध्वंस आणि भुजबळ तुम्ही <laughs> आले.
विध्वंस.
तुम्ही सर्वांचं या ठिकाणी हार्दिक मनपूर्वक परत एकदा स्वागत करतो. तर सर्वांना विनंती, त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं.
तसेच यानंतर आपल्या युनियनचे जनरल सेक्रेटरी साजिद पठाण हे आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर पेढे भरण्याचा कार्यक्रम होईल.
जावळे हे अत्यंत यांनी प्रतिकूल परिस्थितीतनं आज इथपर्यंत आलेले आहेत. ते दत्ताचं सांगायचं म्हटलं तर दत्ता इथे अप्रेंटिसला होता आणि तिघही मूळ टी आर बी मधनंच आज दत्तू फक्त टी सेटिंगला काम करतोय आणि दोघं टी आर बी मध्ये काम करतायत, पण मूळ त्यांचं टी आर बीच आहे. त्यामुळं त्यांचे जुने साहेब आत्ताच ताटे साहेब आपली बॅटिंग करून गेले आणि.